आता चेक करा, आता आवाज चेक करा, आता चेक करा आवाज, आता येतोय. आता चेक करा आवाज, आता मोठा आवाज येतोय. ओके, हो येतोय, मोठा आवाज येतोय. बघा आता चेक करा. ओके, आणि सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी, मी चेक केला होता आवाज, पण त्यावेळेस तो व्यवस्थित होता, पण आता मला इथे रेड लाईन अचानक दिसत नाही म्हणून मी तुम्हाला विचारलं. ओके, हां. सो आज आपण इथे राज्यसेवेला जे महत्त्वाचे घटक आहेत आणि ज्याच्यावरती वारंवार प्रश्न आपल्याला येताना दिसतात, एक गोष्ट लक्षात ठेवा की काही घटक जे आहेत राज्यव्यवस्थेमधले, जसं की सुरुवातीचे 3 ते 4 टॉपिक असतील तर ते 3 ते 4 टॉपिक आपल्याला करायचेच आहेत. म्हणजे तुम्ही राज्यसेवा करत असा किंवा मग तुम्ही कंबाईन करत असा, सुरुवातीचे 4 ते 5 घटक जे आहेत हे आपल्याला करायचेच आहेत आणि ते आपले पाठच असायला पाहिजेत, त्यातले सगळ्या गोष्टी आपल्याला येतच असायला पाहिजेत. आता काही असे मुद्दे आहेत की ज्याच्यावरती आपल्याला राज्यसेवेला जास्त प्रश्न येतात, काही असे मुद्दे आहेत की ज्याच्यावरती आपल्याला कंबाईन परीक्षेमध्ये प्रश्न येतात. तर त्याच्यात तुम्हाला कळायला पाहिजे की ह्या मुद्द्यांवरतीच राज्यसेवेला जास्त प्रश्न येतात. तर त्या ज्या ज्या वेळेस मी पुस्तक वाचतोय किंवा ज्या ज्या वेळेस मी तो चॅप्टर वाचत आहे त्यावेळेस ते मुद्दे व्यवस्थित करणं किंवा ते मुद्दे जास्तीत जास्त व्यवस्थित वाचणं, एकदा वाचलंय मला कळलं नाहीये परत तेच वाचायचंय, कारण परीक्षेत ते येणार आहे. बाकी तुमचं जे काही तुम्ही वाचताय ते येईल की नाही माहिती नाही, पण जे आपल्याला महत्वाचं आहे, जे आपण पेपरमध्ये बघितलंय, जो मुद्दा आपण प्रश्नपत्रिकेमध्ये बघितलाय तो येणारच आहे किंवा त्याचा यायचा चान्स त्याचा जास्त आहे. आणि त्यामुळे असे जे काही मुद्दे आहेत तर ते सगळे आपण मुद्दे इथे आज घेणार आहोत. दुसरी गोष्ट की मी तुम्हाला चॅप्टर नाही नुसतं सांगणार, तर त्या चॅप्टरमधून काय येणार आहे किंवा त्या चॅप्टरमधून कुठले महत्वाचे मुद्दे आहेत तर त्या सगळ्यांवरती आज आपण इथे बोलणार आहोत. ओके, अजून आवाज येत नसेल तर तुमच्या मोबाईलचा आवाज थोडासा वाढवा. ओके, हां, चला आता राज्यसेवा पूर्व परीक्षा आणि त्यासाठी आपण प्रश्नपत्रिकांची जी बॅच आहे तर ती 15 जानेवारीपासून सुरू करत आहोत. आज जसं आपण पॉलिटीचं घेतलंय त्याच पद्धतीने आपण इकॉनॉमिक्स, हिस्ट्री असेल, सायन्स असेल आणि भूगोल असेल आणि इतिहास असेल, तर याच्यातले एक दिवस आड अशा पद्धतीने आपण ते सगळे घटक जे आहेत राज्यसेवा पूर्व परीक्षेला लागणारे आणि संयुक्त पूर्व परीक्षेला लागणारे असे सगळे व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते कव्हर करणार आहोत. ते सगळे घटक मी तुम्हाला देणार आहे की ज्यावेळेस तुम्ही अभ्यास कराल त्यावेळेस तुम्हाला त्या घटकांवरती जास्त अभ्यास करायचा आहे, ते तुम्हाला पाठच करायचं आहे. ओके, आता दुसरी गोष्ट की आपण ही जी बॅच सुरू करतोय सो ती 15 जानेवारीपासून आपल्या ॲपवरती सुरू होणार आहे. याच्यामध्ये आपण 20 प्रश्नपत्रिका ज्या आहेत राज्यसेवेसाठी लागणाऱ्या, तर त्याच्यामध्ये प्रिलियम्सच्या अर्ध्या प्रश्नपत्रिका आणि 20, 21, 22 याच्या मेन्सच्या प्रश्नपत्रिका अशा पद्धतीने आपण ही बॅच जी आहे तर ती परीक्षेपर्यंत पूर्ण करणार आहोत. आणि त्याचसोबत 1000 वन लाईनर PYQ जे आहे तर ते सुद्धा आपण याच्यात पूर्ण करणार आहोत. ओके, पाठांतर करणार आहोत, पूर्ण म्हणजे पाठांतर. ओके, सुरुवात करूया. राज्यसेवा पूर्व परीक्षा 28 एप्रिल 2024, भारतीय राज्यव्यवस्थेसाठी लागणारे अत्यंत महत्त्वाचे घटक. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की लेक्चर बघताना तुमच्या हातामध्ये पेन पेन्सिल असू द्या, पेपर असू द्या, हे नसेल तर कमीत कमी तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या की तुम्हाला हे मुद्दे तुमच्या डायरीमध्ये, तुमच्या वहीमध्ये लिहायचेच आहेत आणि अभ्यास करताना आधी हे मुद्दे करायचे. ओके, एक आठवड्यांचा कालावधी ठरवून घ्या आणि या आठवड्यामध्ये पॉलिटीचे इतके मुद्दे माझे झाले पाहिजेत, कारण नुसतं वाचायचं नाहीये, हे झाल्यानंतर परत एकदा दोनदा त्याची रिव्हिजन करायची आहे, कारण आपला मेंदू काही कम्प्युटर नाही, सो लक्षात राहणार नाहीये आपल्या. सो त्यामुळे सगळे मुद्दे लिहून घ्यायचे आणि व्यवस्थित यांचं आधी पाठांतर करायचं आहे. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे घटनात्मक आयोग. आता तुम्ही म्हणाल घटनात्मक आयोग म्हणजे काय, तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना आपल्याला. तर घटनात्मक आयोगांमध्ये कोणकोणत्या या आयोगांवरती प्रश्न येतात, तर बघा लिहून घ्यायचंय किंवा स्क्रीनशॉट काढून घ्या, कसंही तुमच्या कन्व्हिनियन्सनुसार कसंही करा. UPSC असेल, MPSC असेल, आपला इलेक्शन कमिशन जो आहे तर तो ECच लिहिते फक्त मी, जास्त वेळ नको. सो इलेक्शन कमिशन आहे, त्याच्यानंतर कुठला तर नॅशनल कमिशन फॉर SC असेल, नॅशनल कमिशन फॉर ST असेल, national commission for backward classes असेल, त्याच्यानंतर आणखीन केंद्रीय माहिती आयोग जो आहे हा केंद्रीय माहिती आयोग असेल. तर या सगळ्या हे जे मुद्दे आहेत याच्यावरती तुम्हाला प्रत्येक प्रश्नपत्रिका तुम्ही खोलून बघा, तुम्हाला याच्यावरती प्रश्न दिसणारच आहे. सो त्यामुळे अभ्यास करताना आधी यांचा अभ्यास करायचा, क्रम कसाही तुम्ही निवडा, कसाही अभ्यास करा, पण यांचा अभ्यास आधी करायचा आहे. UPSC असेल, MPSC आहे, इलेक्शन कमिशन आहे, त्याच्यानंतर नॅशनल कमिशन फॉर SC असेल, नॅशनल कमिशन फॉर ST असेल, national commission for backward classes असेल, त्याचबरोबर आपला केंद्रीय माहिती आयोग असेल, त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नीती आयोग असेल. तर आता या आयोगांमध्ये काय काय तुम्हाला पाठांतर करायचं आहे. जर हे घटनात्मक आयोग असतील तर यांची कलमं कोणती आहेत, याचे अध्यक्ष आणि याच्यात किती सदस्य असतात, अध्यक्ष असेल किंवा हा जो आयोग आहे त्याची रचना कशी आहे, अध्यक्ष असेल त्याची पात्रता काय आहे, त्याचा कार्यकाळ किती आहे आणि त्यांना पदावरून दूर कसं केलं जातं, हा महत्वाचा मुद्दा. तर ह्या प्रत्येक आयोगाबद्दल इतकी माहिती तुम्हाला पाठांतरच करायची आहे, इतकी माहिती तुम्हाला पाठांतरच करायची आहे. इथपर्यंत क्लिअर? स्क्रीनशॉट काढून घ्या आणि व्यवस्थित लिहायचं आहे, अतिशय महत्वाचं आहे. 2023 पासून 2015 पर्यंतच्या सगळ्या प्रश्नपत्रिका राज्यसेवा पूर्व परीक्षेच्या जेवढ्या झालेल्या आहेत 15 वर्षापर्यंत, म्हणजे 2015 पर्यंत, त्याच्यातले सगळे मुद्दे हे प्रश्नपत्रिका समोर ठेवून मी लिहून घेतलेले आहेत आणि त्यामुळे ते लिहून घ्या. ओके, सो घटनात्मक आयोग पहिल्यांदा झालं, इतके सगळे आयोग करायचे आणि आता जेवढं त्याच्यातलं म्हटलेलं आहे तेवढं सगळं करायचं आहे. त्याच्याशी संदर्भात जेवढी काही यांची कलमं आहेत ही सगळी कलमं तुमची पाठांतर झाली पाहिजेत. रचना, पात्रता असेल, कार्यकाळ असेल आणि त्यांच्या अध्यक्ष असतील, सदस्य असतील, हे कोण नियुक्त करतं, राष्ट्रपती करतं, केंद्र शासन करतं, राज्यपाल करतं, त्यांना पदावरून दूर कोण करतं, राष्ट्रपती करतं, राज्यपाल करतं, कोण करतं, तर ते सगळं तुमचं हे पाठच झालं पाहिजे. आणि आज जेवढे मुद्दे आहेत हे मुद्दे सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला पाठांतर करायचे आहेत. पुढचं आहे संसदीय समित्या. आता या संसदीय समित्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या समित्या असतात, याच्यामध्ये स्थायी समित्या असतात आणि तदर्थ समित्या असतात. आता ह्या ज्या स्थायी समित्या आहेत तर त्या एक वर्षाच्या काळासाठी असतात त्या. तर याच्यामधल्या महत्वाच्या समित्या कोणत्या आहेत, तर तुमची लोक अंदाज समिती असेल, लोकलेखा समिती असेल, सार्वजनिक उपक्रम समिती आणि याशिवाय ज्या काही संसदेमध्ये असलेल्या स्थायी समित्या आहेत, ज्या की 24 स्थायी समित्या आहेत, तर याच्यातल्या स्थायी समित्या ह्या ज्या 24 आहेत यांची नावं तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. त्यानंतर म्हणजे जेवढी पुस्तकात दिली आहेत तेवढी तुम्हाला माहिती असायला पाहिजे. त्याच्यानंतर या समित्या जर आहेत तर त्या लोकसभेच्या अंतर्गत काम करतात की राज्यसभेच्या अंतर्गत काम करतात हे तुम्हाला माहिती पाहिजे. तिसरी गोष्ट, त्याच्यामध्ये किती सदस्य आहेत इतकं आपल्याला पाठांतर पाहिजे. काय काय आहे बघा, संसदीय समित्या म्हणाले मी याच्यामध्ये आता लिहायला गेलं तर जास्त वेळ होईल आपला, पण बघा लोक अंदाज समिती, तर हे तर पहिलंच पाठ करायचंय तुम्हाला. त्यानंतर लोकलेखा समिती असेल, त्यानंतर सार्वजनिक उपक्रम समिती, नुसतं मी उपक्रम लिहिते, सार्वजनिक उपक्रम समिती आहे. त्यानंतर ज्या काही स्थायी समित्या आहेत दुसऱ्या, ज्या की 24 विभागीय स्थायी समित्या आहेत, तर त्याच्यातल्या मग 18 असतील आणि 6 असतील, लोकसभेच्या अंतर्गत किती आहेत, राज्यसभेच्या अंतर्गत किती आहेत, त्याच्यानंतर कोणत्या समितीमध्ये किती सदस्य असतात, तर त्यांच्यामध्ये 31 सदस्य आहेत का 30 सदस्य आहेत, जे काय आहे तर ते तुम्हाला पाठांतरच करायचं आहे. कारण याच्यावरती आपल्याला ह्या ज्या समित्या आहेत या सगळ्या समित्यांवरती आपल्याला परीक्षेला प्रश्न येत असतो. एक मिनिट, आवाज अजून येत नाहीये का तुम्हाला? तुमच्या फोनचा आवाज थोडा वाढवा बघा, तुमच्या फोनचा आवाज वाढवा. ठीक आहे, तर हे तुम्हाला सगळं समित्यांच्या अंतर्गत करायचंच आहे, हे पाठच असायला पाहिजेत कारण हे महत्वाचं आहे, प्रत्येक वर्षी त्याच्यावरती प्रश्न येत आहे. एक मिनिट, तर ते तुम्हाला पाठांतरच करायचं आहे कारण याच्यावरती आपल्याला आवाज येतोय. ओके, आवाज येतोय. पुढचा आहे मूलभूत हक्क. मूलभूत हक्कांमध्ये 12 पासून 35 पर्यंतचं प्रत्येक कलम तुमचं पाठ पाहिजे, हे तुमचं पाठच पाहिजे. मग तुम्ही आपली संयुक्त पूर्व परीक्षा करा म्हणजे कंबाईन करा किंवा राज्यसेवा करा, 12 ते 35 नंबरची कलम तुमची पाठांतर पाहिजेत. आता ज्यावेळेस आपण राज्यसेवा पूर्व परीक्षेचा अभ्यास करतो, राज्यसेवा, हा तुम्ही रिफ्रेश करा म्हणजे तुमच्या इथे व्यवस्थित आवाज येईल. आता 12 ते 35 पर्यंतची कलम तुमची पाठ पाहिजेत. आता ज्यावेळेस राज्यसेवा पूर्वला आपण चाललोय, सो जरासा जास्त डीपमध्ये अभ्यास पाहिजे आपल्याला. याच्यामध्ये 15 नंबर असेल, 16 नंबर असेल, 19 नंबर असेल, 20 असेल, 22 असेल, 29 असेल, 30 असेल, या सगळ्यांचे अपवाद तुम्हाला पाठ पाहिजेत. ठीक आहे, 15, 16, 19, 20, 22, 28, 29, 23, 24 काय आहे ते तुम्हाला माहिती पाहिजे. बाकी 35 पर्यंतची कलम म्हणजे 1 पासून ते 35 पर्यंतची नागरिकत्वाची सोडली तर बाकी सगळी महत्वाची कलमं आहेत. सो ती सगळी कलमं तुमची पाठच पाहिजेत. पण 15 झालं, 16 झालं, 19 झालं, 20, 22, 29, 30 या सगळ्यांचे जेवढे काही अपवाद आहेत तर ते सगळे अपवाद तुमचे पाठांतर असायला पाहिजेत. ओके, तुमचे हे एवढं पाठच असायला पाहिजे. आता त्यानंतर मार्गदर्शक तत्वे आहेत आणि मूलभूत कर्तव्य. तर याचं काय, याचं तुम्हाला सगळी कलम पाठच पाहिजेत. कोणती कोणती, तर तत्वांमध्ये 36 पासून 51 पर्यंतची कलमं आहेत आणि कर्तव्यांमध्ये 51 ए पासून जे पर्यंत जी काही कलमं आहेत ती के पर्यंत कलमं आहेत. सो ए पासून के पर्यंतची ही कलमं तुमची पाठच पाहिजेत. मग संयुक्त पूर्व परीक्षा किंवा राज्यसेवा हे तर बेसिकच आहे. सो म्हणून मगाशी म्हणाले की बेसिक जे 5 चॅप्टर आहेत तेवढे आपले पाठच असायला पाहिजेत. याच्यानंतर ह्या 36 ते 51 कलमांपैकी कोणती कलमं आहेत जी की आपण नंतर ऍड केलेली आहेत, नंतर ऍड झालेली कलमं कोणती, कोण कोणत्या घटना दुरुस्तीने कोण कोणती कलम आपण त्याच्यामध्ये ऍड केलेली आहेत. 39 ए असेल, 48 ए असेल, तर ही कलम आपण नंतर ऍड केलेली आहेत. सो ही कलम आपण कोणत्या घटना दुरुस्तीने ऍड केली हे आपलं राज्यसेवेसाठी पाठ पाहिजे. बाकी ही सगळी कलम आपल्याला कंबाईनसाठी सुद्धा पाठांतरच पाहिजे आहेत. आता महत्वाच्या घटना दुरुस्त्या, जर तुम्ही प्रश्नपत्रिका बघितल्यात तर तुम्हाला असं कळेल की 42वी घटना दुरुस्ती आहे आणि 42व्या घटना दुरुस्ती आणि 44वी घटना दुरुस्ती, तर 42 आणि 44वी घटना दुरुस्ती यांच्या सगळ्याच्या सगळ्या जेवढ्या काही तुम्हाला पुस्तकामध्ये आहेत आणि जेवढ्या काही तुम्हाला प्रश्नपत्रिकांमधून मिळतात या सगळ्या तरतुदी तुम्हाला माहिती असायला पाहिजेत. आणखीन कोणत्या घटना दुरुस्ती ज्या की तुम्हाला माहितीच असायला पाहिजेत? 97वी घटना दुरुस्ती आहे, त्यानंतर 21वी घटना दुरुस्ती असेल, 71वी घटना दुरुस्ती असेल, 92वी घटना दुरुस्ती असेल, ज्या की भाषा आपण आपल्या संविधानामध्ये ऍड केलेल्या आहेत, तर त्या भाषांसंदर्भातल्या ह्या तरतुदी आहेत, या घटना दुरुस्ती आहेत ज्या की आपल्या पाठांतरच असायला पाहिजेत. त्यानंतर आपली 86वी घटना दुरुस्ती असेल, तर इतक्या तरी कमीत कमी घटना दुरुस्त्या आपल्या पाठांतर असायला पाहिजेत. 42 असेल, 44 असेल, 97 आहे, 21 आहे, 71 आहे, 92 आहे, 86 आहे, तर ह्या सगळ्या घटना दुरुस्त्या आणि त्यांच्या तरतुदी ज्या आहेत तर त्या आपल्याला माहितीच असायला पाहिजेत. कारण यांना आपण काय म्हणतो तर 42व्या घटना दुरुस्तीला आपण मिनी कॉन्स्टिट्यूशन असं म्हणतो आणि याच्याने आपण बऱ्याचशा तरतुदी आपल्या घटनेमध्ये ऍड केल्यात, सो हे आपल्याला माहितीच असायला पाहिजे. पुढचं महत्वाचे खटले. आता महत्वाच्या खटल्यांमध्ये कुठला कुठला खटला येतो तर केशवानंद भारती खटला असेल, मिनर्वा मिल खटला असेल, गोलकनाथ खटला असेल, त्यानंतर शंकरी प्रसाद खटला असेल, मनेका गांधी खटला असेल. तर हे जे 5 खटले आहेत कोणते कोणते मी तुमच्यासाठी लिहिते, आता तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. गोलकनाथ असेल, शंकरी प्रसाद असेल, ठीक आहे, केशवानंद भारती खटला असेल, त्यानंतर मिनर्वा मिल असेल. तर त्यांनी काय सांगितलं, या खटल्यांच्या महत्वाच्या शिफारशी काय किंवा यांची महत्वाची ठळक वैशिष्ट्ये काय, या घटना दुरुस्तीने आपल्या संविधानात आपण काय केलं. जसं की केशवानंद भारती खटला आहे 1973चा, आपण त्याच्यानुसार आपल्या संविधानाची जी मूलभूत चौकट आहे ज्याला आपण काय म्हणतो की त्या चौकटीच्या आतमध्ये राहूनच संसदेला घटना दुरुस्ती करता येईल, त्या चौकटीच्या आतमध्ये कुठलेही बदल झाले नाही पाहिजेत, याला आपण मूलभूत चौकट म्हणतो आपल्या संविधानाची. तर ती आपण कुठल्या खटल्यानुसार आणली तर केशवानंद भारती खटल्यानुसार आणली. त्याचबरोबर मिनर्वा मिल खटला असेल, त्याच्यानंतर मनेका गांधी खटला असेल, तर या सगळ्या खटल्यांच्या ज्या काही महत्वाच्या तरतुदी आहेत तर या आपल्याला माहितीच असायला पाहिजे. पुढचा आहे विभागीय परिषदा आहेत आणि आंतरराज्यीय परिषदा. सो आंतरराज्यीय परिषद असेल आणि विभागीय परिषद असेल तर याच्यातली घटनात्मक तरतूद काय आहे किंवा घटनेने आपल्याला कोणती आंतरराज्य परिषद दिली आहे का विभागीय परिषद दिली आहे असेल तर त्याचं कलम कोणतं असेल तर त्याचे अध्यक्ष कोण असतात, त्याच्यामध्ये सदस्य कोण असतात, तर हे सगळं तुम्हाला माहिती असायलाच पाहिजे. अध्यक्ष असतील, त्याचे सदस्य असतील, त्याचबरोबर यांची कलम कोणती आहेत तर ती कलम आपल्याला माहिती असायला पाहिजेत, विभागीय परिषदा आणि आंतरराज्यीय परिषदा.
पुढचा आहे केंद्र राज्य संबंध. आता ज्यावेळेस आपण केंद्र राज्य संबंध असं म्हणतो त्यावेळेस 2-3 आयोग जे आहेत तर ते आपल्या समोर येतात आणि त्यांच्या तरतुदी आपल्यासाठी महत्वाच्या आहेत. कोणता कोणता आयोग असेल तर आहे पहिला सरकारी आयोग असेल, त्यानंतर असेल पंछी आयोग, ठीक आहे, हे असेल. तर या दोन्हींच्या सुद्धा शिफारशी आपल्याला माहिती असायला पाहिजे जेव्हा आपण केंद्र राज्य संबंधाचा विचार करतो तेव्हा. त्यानंतर केंद्र राज्य संबंधांमध्ये 262 नंबरचं कलम असेल, 263 नंबरचं कलम असेल, पाठ पाहिजे आपल्याला. तर हे सगळं कशात येतं? केंद्र राज्य संबंधांमध्ये येत असतं. 263 काय होतं बरं? आंतरराज्य परिषद आहे का ती 263? सांगा मला. केंद्र राज्य संबंध, सरकारी आयोग, पंछी आयोग, त्याचबरोबर 245 ते 255 ज्याला आपण लाफ असं म्हणतो, म्हणजे काय लाफ म्हणजे काय रे, तर लेजिस्लेटिव्ह असेल, ऍडमिनिस्ट्रेटिव्ह असेल आणि फायनान्शियल असेल. तर होय, तर हे केंद्र आणि राज्यांमध्ये संबंध कसे आहेत तर ते सगळं आपल्याला या केंद्र राज्य संबंधांमध्ये आणि त्यांची जी महत्वाची कलमं आहेत तर ती आपल्याला माहिती असायला पाहिजेत. पुढचा आहे प्रशासकीय आयोग. तर प्रशासकीय आयोग ज्याला आपण ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म कमिशन असं म्हणतो, ARC 1 आणि ARC 2, Morarji Desai आहेत आणि के हनुमंतय्या आहेत. सो ते त्यांनी ज्या काही शिफारशी केलेल्या आहेत तर या शिफारशी आपल्याला पुस्तकामध्ये जेवढ्या सापडतात तेवढ्याच आपल्याला वाचायच्या आहेत. आणखीन कुठून आपल्याला कळतील तर प्रश्न वाचल्यावरती आपल्याला त्यांच्या ज्या जास्तीत जास्त शिफारशी आहेत तर त्या कळणार आहेत. सो त्यामुळे प्रशासकीय आयोग 1 आणि प्रशासकीय आयोग 2 या दोघांच्या पण शिफारसी आपल्याला माहिती असायलाच पाहिजेत. पुढचा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक आहे संसदीय कार्यपद्धती. आता संसदीय कार्यपद्धतीमध्ये काय, तर लोकसभेचा जो अध्यक्ष आहे हा सगळ्यात महत्त्वाचा आहे राज्यसेवेसाठी, ठीक आहे. सो लोकसभेच्या अध्यक्षाबद्दल काहीच सोडायचं नाही वाचायचं. मग त्यांची पात्रता असेल, त्यांना कसं निवडलं जातं, त्याचबरोबर त्यांचे काय विशेष अधिकार आहेत जे की इतर अध्यक्षांना किंवा राज्यसभेच्या सभापतींना नाही आहेत, तर ते सगळं लोकसभा अध्यक्षांबद्दल आपल्याला माहिती असायला पाहिजे. आता ज्यावेळेस आपण संसदीय कार्यपद्धतीचा विचार करतो तर संसदीय कार्यपद्धती म्हणजे काय, तर याच्यात शून्य प्रहर म्हणजे काय आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रस्ताव असतात, म्हणजे तुमचा काटकसर प्रस्ताव असेल तर त्या वेगवेगळ्या प्रकारचे स्थगन प्रस्ताव असेल तुमचा, तर हे सगळे जे वेगवेगळे प्रस्ताव आहेत तर ते कधी मांडले जातात, का मांडले जातात, आणि जर कार्यप्रस्ताव असेल, त्याचबरोबर विशेषाधिकार समिती असेल.
झालंय, ओके ओके झालंय. चला, त्यानंतर हे जेवढ्या या सगळ्या ज्या संसदीय कार्यपद्धती, जसं चालते संसद आणि संसदेचा कार्यकाळ जो आहे किंवा संसदेचं कामकाज जे आहे ते कसं चालतं, त्यासोबतच अतिशय महत्त्वाचं म्हणजे संसदेचे जे सचिवालय आहेत तर ते प्रत्येक सभागृहाचं वेगळं असतं आणि या सचिवालयाचे मंत्री जे असतात तर ते असतील, तर यांच्याविषयीची जेवढी काही माहिती आहे, सचिवालय असेल, सचिवालयाचे मंत्री असतील, लोकसभेचं वेगळं असतं, राज्यसभेचं वेगळं असतं, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला माहितीच असायला पाहिजेत, कारण संसदीय कार्यपद्धती अतिशय महत्त्वाचा चॅप्टर आहे. आता या संसदेमधलेच भाग कोण कोण आहेत, तर लोकसभेचा अध्यक्ष झाला, लोकसभेचे उपाध्यक्ष झाले, राज्यसभेचे सभापती झाले, राज्यसभेचे उपसभापती झाले. तर यांना कोण कोणते याच्यामध्ये या दोघांमध्ये फरक असतात आणि कोण कोणत्या बाबतीत यांच्यामध्ये साम्य आहे, तर हे तुम्हाला त्यांचा काय करायचं, कम्पॅरेटिव्ह अभ्यास करून लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभा सभापती, लोकसभा उपाध्यक्ष आणि राज्यसभा उपसभापती, तर यांना कोणते अधिकार आहेत जे की यांना नाही आहेत, यांना कोणते विशेष अधिकार आहेत की यांना नाही आहेत. लोकसभा असेल, राज्यसभा असेल, या दोघांचा दर्जा कोणत्या बाबतीत समान आहे, कोणत्या बाबतीत लोकसभेचा दर्जा जास्त वरचढ आहे, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या संसदीय कार्यपद्धतीमध्ये पाठ करायच्या आहेत, वाचायच्याच आहेत. ओके, पुढचा आहे सगळ्यात महत्त्वाचं, जो की राज्यसेवेला येणाराच घटक, याच्यामध्ये येतं घटनेची वैशिष्ट्ये. आता या घटनेच्या वैशिष्ट्यांमध्ये तुमचं धर्मनिरपेक्षता असेल, त्याचबरोबर संसदीय पद्धत आपली जी आहे ती असेल, न्यायालयीन स्वातंत्र्य असेल, त्याचबरोबर एकच नागरिकत्व असेल, तर या सगळ्या त्याचबरोबर संघराज्यीय वैशिष्ट्ये असतील आणि एकात्मक वैशिष्ट्ये असतील. तर संघराज्यीय वैशिष्ट्यांमध्ये कोणते घटक येतात आणि एकात्मक जी आपली राज्यव्यवस्था आहे याच्यात कोणकोणते घटक येतात, तर हे सगळे मुद्दे तुम्हाला माहिती असायला पाहिजे ज्यावेळेस आपण घटनेच्या वैशिष्ट्यांचा अभ्यास करतो तेव्हा. आता ही घटनेची वैशिष्ट्ये तुम्हाला तिकडे कंबाईनला सुद्धा येतात आणि इकडे राज्यसेवेमध्ये पण येतात. प्रस्तावना असेल तर प्रस्तावना संबंधित जर कोणी काही वक्तव्य केलेली असतील, त्याचबरोबर घटनेवरती कोणी जर काही वक्तव्य केलेली असतील तर ती आपल्याला परीक्षेमध्ये विचारली जात असतात. त्याचबरोबर घटना समिती जे आहे तर त्या घटना निर्मितीच्या वेळेस ज्या काही वेगवेगळ्या समित्या होत्या तर त्या वेगवेगळ्या समित्या आणि त्यांचे अध्यक्ष कोण कोण होते हे आपल्याला माहितीच असायला पाहिजे. म्हणजे जसं की संघराज्य समिती असेल, नियम समिती असेल, राष्ट्रध्वज समिती असेल, मसुदा समिती असेल, या सगळ्या समित्या आणि यांचे अध्यक्ष कोण कोण होते तर ते आपलं.